बुलेटिनची सुरुवात करूया पुण्यातल्या बातमीनं. तेवीस दिवसांनंतर आज पुण्यातली कचरा कोंडी अखेरीस फुटलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी महिन्याभराचा अवधी देण्याची विनंती फुरसुंगीकरांना केली आहे आणि कचरा विरोधी आंदोलन मागे घेण्यात आलंय. मात्र आंदोलन मागे घेण्यात आलेलं असलं तरी कचऱ्याचा प्रश्न या खेपेला तरी सुटणार का हे अजूनही कोडच आहे.
ग्रामस्थांनी याला उत्तम प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी आपलं जे आंदोलन आहे ते स्थगित केलेलं आहे.
तेवीस दिवसानंतर पुण्यातली कचरा कोंडी फुटली आणि फुरसुंगी आणि देवाची उरळी गावकऱ्यांच्या पदरी पुन्हा एक नवं आश्वासन पडलं. अर्थात यावेळी गेल्या वेळेच्या तुलनेत मुख्यमंत्र्यांनी कमी अवधी मागितला. फक्त महिन्याभराचा वेळ द्या, कचरा प्रश्न कायमचा दूर करण्यासाठी महिन्याभरात एक आराखडा तयार करू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
पुढच्या महिन्याभरात एक चांगला नीट प्लॅन जो पुण्याच्या पुढच्या पंचवीस तीस चाळीस वर्षाचा कचऱ्याचा प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करू शकेल अशा प्रकारचा प्लॅन आम्ही तयार करू आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून त्यांना देखील विश्वासात घेऊन एका टाइम बाउंड पद्धतीनं हा प्लॅन आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत. त्याचप्रमाणे नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा प्रकारे आपण कचऱ्यावरची प्रक्रिया ही करू शकू त्या संदर्भातला प्लॅन आम्ही तयार करणार आहोत.
मुख्यमंत्र्यांच्या ग्वाहीनंतर आंदोलन थांबलंय, मात्र महिन्याभराची डेडलाईन पाळली नाही तर पुन्हा आंदोलन करू यावर गावकरी ठाम आहेत.
की मुख्यमंत्री काकडे साहेबांच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न आज जर नसतं तर मला वाटत मुख्यमंत्री पुण्यामध्ये आले असते आणि हा प्रश्न सुटला असता.
दिलेल्या आश्वासनांची जर पूर्तता नाही झाली तर मला नाही वाटत की याच्यानंतर कोणी आमच्याकडे परत मुदत वाढीसाठी यावं. आधी पंतप्रधानांनी सुद्धा हा विचार न करता कचरा डेपो कायमचा कशा पद्धतीने बंद करायचा, मग आम्ही आमच्या पद्धतीने बंद करू शकतो. त्यानंतर आम्ही कोणालाही कसल्या प्रकारची दाद देणार नाही.
कचऱ्याचं विकेंद्रीकरण, वॉर्डातच कचरा जिरवणं, कचरा प्रक्रिया प्रकल्प उभारणं अशी अनेक आश्वासनं आघाडी सरकारच्या काळापासून दिली जात आहेत. महापालिका त्यासाठी अर्थसंकल्पात मोठी तरतूदही करतीये. मात्र तरीही पुण्याचा कचरा वारंवार का पेट घेतो याचं उत्तर मिळत नाही. पुण्यातून दिवसाला जवळपास सतराशे टन कचरा उचलला जातो. त्यापैकी जवळपास पाचशे टन कचऱ्यावर प्रक्रिया होते. राहिलेला कचरा पुन्हा डम्पिंग ग्राउंडवरच फेकला जातो. ही स्थिती कमी अधिक फरकानं महाराष्ट्रातल्या अनेक शहरांची आहे. त्यावर सरकार फक्त आश्वासनांचीच फुंकर घालत राहिलं तर फुरसुंगीकरांसारखी अनेक गावं महानगरांची कचरा कोंडी करून त्यांचा श्वास रोखून धरतील. मिकी घई, ABP MAJHA, पुणे.